हॅलो फ्रेंड्स, मी bhawana. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 10 जून मंगळवारी वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे वटपौर्णिमेला काय करायचं. वटपौर्णिमेला प्रत्येक स्त्री ही व्रत करत असते आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी. परंतु आपल्याला या दिवशी mata laxmi आणि भगवान विष्णूची सुद्धा सेवा करायची आहे. परंतु या दिवशी पौर्णिमा आहे आणि ही वटपौर्णिमा आहे, म्हणून ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे. पौर्णिमेच्या दिवशी mata laxmi आणि भगवान विष्णू यांचा वास पिंपळाच्या झाडाखाली असतो, तर तो जास्तीत जास्त असतो. म्हणून या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा आपल्याला कोणत्या वेळेत लावायचा आहे आणि कोणता दिवा आपल्याला लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, तर यावर मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. माहिती अगदी छोटी आहे परंतु खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ प्रत्येक महिलांनी बघायचा आहे, कुठेही स्किप करू नका, कारण पुरुषांना इतका वेळ नसतो, पण आपल्याला ही गोष्ट करायची म्हणजे करायचीच आहे. केल्यानंतर याचं आपल्याला महत्त्व कळणार आहे. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. हा दिवा आपल्याला लावायचा म्हणजे लावायचा आहे. हा दिवा लावायला फक्त आपल्याला मोजून 1 ते 2 मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. म्हणून प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणं खूप गरजेचं आहे. या दिवशी mata laxmi आणि भगवान विष्णूंचा वास त्या झाडामध्ये असतो, तर आपल्याला तेच करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला त्यांची जेवढी होईल तेवढी सेवा करायची आहे. म्हणून आपल्याला या दिवशी त्यांच्यासाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने काय होणार आहे, तर आपल्या जे पूर्वज आहे, आपले जे होऊन गेलेले आहेत, म्हणजे आपले जे पूर्वज गेलेले आहेत आपल्याला सोडून, तर त्यांना सद्गती मिळणार आहे. आता कसं असतं की आपले जे पूर्वज गेलेले आहेत तर ते काही चांगले असतात, काही वाईट, म्हणजे आत्मा शेवटी चांगली असते किंवा वाईट असते. आता काहींचा मृत्यू अकाली मृत्यू असतो, तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही किंवा काही कारण असतो आपल्याकडून त्यांचं काही करायचं राहिलेलं असतं जेव्हा ते हयात असतात, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोष लागतो आणि ते आपल्यावर नाराज असतात. तर त्यांना सद्गती मिळावं, आपला जो काही पितृदोष आहे किंवा त्यांना जे आपल्याबद्दल वाटते म्हणजे आपल्यावर ते रागवले तर ते शांत व्हावे आणि सद्गती मिळाल्यामुळे आपलं सगळं मनासारखं व्हावं, आपल्याला ज्या काही संसारात अडचणी येत आहेत त्या दूर व्हाव्या, यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा यावी, आपले ग्रहदोष दूर व्हावे, यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर आता हा दिवा आपल्याला कधी लावायचा आहे? सायंकाळी लावायचा आहे. आता आपल्याला या दिवशी दिव्याचं दान करायचं आहे आणि अजून एक दान करायचं आहे, ते म्हणजे पिंपळाच्या झाडाचं.
म्हणजे एखादं पिंपळाचं छोटंसं रोप तुम्ही आणू शकता. ते रोप आणून तुम्हाला मंदिरात द्यायचं आहे, लावायला द्यायचं आहे. म्हणजे हे झालं पिंपळाच्या झाडाचं दान. पिंपळाचं झाड आपण घरी लावू शकत नाही, परंतु आपण मंदिरात देऊन असं दान या दिवशी करू शकतो. या दानाला खूप जास्त महत्त्व आहे आणि हे दान जर तुम्ही केलं तर तुम्हाला खूप म्हणजे त्याचा इतका फायदा होणार आहे, म्हणजे तुमच्या घरात सकारात्मकता येणार आहे आणि तुमच्या घरातले जे काही दोष असतील ते दूर होणार आहे. मग तो कुठलाही दोष असो, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता किंवा नाही केलं तरी देखील चालेल. तर आता पिंपळाच्या झाडाला आपल्याला दिवा कसा लावायचा आहे, म्हणजे दीपदान कसं करायचं, तर यासाठी आपल्याला सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान हा दिवा लावायचा आहे. कारण काय होतं, 7 नंतर म्हणजे 7 नंतर दिवा लावूच नाही. कारण कसं होतं की 7 नंतर झाडं झोपलेली असतात असं म्हणतात, तर त्यामुळे काय होतं की आपण त्यांना त्रास देतो, तर त्यांना आपल्याला त्रास द्यायचा नाही. आणि mata laxmi आणि भगवान विष्णूला जर आपण त्रास दिला तर आपल्या आयुष्यात चांगलं होईल का? नाही होणार. तर त्यामुळे आपण त्यांना काही त्रास द्यायचा नाही, ही गोष्ट आपण करायची नाही आहे. तर दिवा लावत असताना 5 ते 7च्या दरम्यानच तुम्हाला लावायचा आहे सायंकाळी. जर तुम्हाला सायंकाळी शक्य नसेल, सकाळी लावायचं असेल तर सकाळी कोणत्या वेळेत लावायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता सायंकाळी कशा पद्धतीने दिवा लावायचा ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा दिवा तयार करायचा, त्यात मीठ घालायचं नाही, म्हणजे आळणा कणकेचा एक दिवा तयार करायचा आणि त्या दिव्यात तुम्हाला गाईचं शुद्ध तूप आणि फुलवात घ्यायची आहे आणि त्याचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता हा दिवा लावत असताना तुम्हाला तो दिवा तिथेच ठेवायचा आहे, म्हणजे दिव्याचं दान करायचं आहे, तो दिवा परत आणायचा नाही त्या झाडाखाली लावल्यानंतर. आता तुम्हाला कणकेचा दिवा जर नसेल करायचा तर मग तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता, म्हणजे मातीचा दिवा घ्या आणि तो तिथे लावून द्या आणि तिथेच ठेवून द्या. मातीचा दिवा घेऊ शकता, पितळी घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता, कुठलाही दिवा तुम्ही घेऊ शकता. फक्त तो दिवा तुम्ही परत आणू शकत नाही, कारण आपल्याला तो दिवा त्याचं दान करायचं आहे ते दिव्याचं, म्हणून मी सांगते. तर आता तुम्ही तो दिवा नेला, तो तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे घरून फक्त दिवा न्यायचा आहे आणि तिथे गेल्यावर तो प्रज्वलित करायचा. आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला bhawan vishnu आणि माता लक्ष्मींचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि तिथे तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला तिथे बसायचं आहे. बसायचं म्हणजे एक गोष्ट राहिली सांगायची, आसन घेऊन जायचंय. कधी पण आपण कुठलीही सेवा करत असताना विदाऊट आसन करायची नाही, आसनावरच बसून करायची. म्हणून आपल्या घरून एक आसन घेऊन जायचं आणि आसन ठेवूनच त्यावर बसून तुम्हाला सेवा करायची. आता सेवा काय करायची, vishnu sahasranam याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं. अगदी छोटीशी पोथी येते, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल.
काही जास्त म्हणजे 20 ते 25 मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. अतिशय प्रभावशाली आहे. एक दिवस आपण हे पठण करू शकतो, एवढं काही नाही, इतका वेळ आपण काढू शकतो. संध्याकाळी काय करायचं, महिलांनी स्वयंपाक करून घ्यायचा आणि स्वयंपाक करून जायचं. म्हणजे तुम्ही 5 ते 7 जाऊ शकता, तर तुम्ही 6ला पण जाऊ शकता. 6 वाजेपर्यंत तुम्ही स्वयंपाक करून घेतला तर तुम्ही तिथे जाऊन ही सेवा करू शकता. किंवा आल्यावर पण तुम्ही 7ला जरी म्हणजे 7पर्यंत तुम्ही दिवा लावला, 7:30पर्यंत तुम्ही घरी येणार, 7:30ला पण तुम्ही स्वयंपाक करू शकता. पण नक्की हा दिवा लावा आणि तिथे बसून तुम्हाला vishnu sahasranam या स्तोत्राचं पठण करायचं म्हणजे करायचंच आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी खूप म्हणजे खूप जास्त प्रभावशाली ही सेवा आहे. तर हे तुम्ही लक्षात घ्या, याचं तुम्ही पठण करायचं आहे. आणि तुम्हाला नसेल शक्य, अजिबात शक्यच नसेल तर मी म्हणते ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. मी तर म्हणेल विष्णू सहस्रनामाचं पठण करा म्हणजे कराच. काही एकदा ते पाठ झालं ना, आणि तुम्हाला जर शक्य नसेल ना तर तुम्ही रोज काय करा, मोबाईलवर लावून द्या किंवा टीव्हीवर लावून द्या आणि ऐका. जर तुम्ही ते रोज ऐकणार ना तर तुम्हाला ते इतकं कठीण वाटणार नाही. रोज ऐकायचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला ते पाठ होईल. तुमचं पाठांतर झालं ना तर तुम्हाला पठण करायला काहीच वाटणार नाही. जेव्हा आपण कोणती पण गोष्ट पठण करतो तर त्यानंतर त्याचं आपल्याला फळ हे खूप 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 जास्त पटीने मिळत असतं, कारण त्याची ऊर्जा ही आपल्यामध्ये तयार होत असते. आणि जेव्हा आपण श्रवण करतो ना तेव्हा इतका फरक नाही पडत. श्रवण केल्याने काय होतं, फक्त कानांना ते आपल्याला ऐकू येतं, पण जेव्हा आपण पठण करतो ते शब्द आपल्या मुखातून बाहेर पडत असतात आणि ती सेवा आपल्या भगवंतापर्यंत नक्की पोचत असते. तर याचं पठण तुम्ही नक्की करा. तर अशा पद्धतीने करायचं आहे. बस आता किती वेळ लागेल याला, फक्त अर्धा तास लागणार आहे. आता काहींचं असं असेल की ताई आम्हाला सायंकाळी जमणार नाही, काही म्हणजे लेडीज जॉब करणारे असतील तर त्यांना आता सायंकाळी यायला वेळ होत असेल तर मी समजू शकते. तर तुम्हाला सकाळचा मी टाइम सांगते. आता सकाळी पिंपळाच्या झाडाखाली 7 ते 10च्या दरम्यानच तुम्हाला लावायचे आहे. 7च्या आधी लावू नका आणि 10च्या नंतर पण लावू नका. 7 ते 10च्या दरम्यान तिथे जा, दिवा लावा आणि विष्णू सहस्रनामाचं पठण करा. अशा पद्धतीने जास्तीत जास्त प्रयत्न सायंकाळी करायचा करा. पण जे जॉब करत असतील, ज्यांना वेळ नसेल, सायंकाळी यायला वेळ लागत असेल तर तुम्ही सकाळी करू शकता. पण ज्या महिला घरी राहत असतील तर त्या नक्कीच सायंकाळी दिवा लावू शकतात. तर असं आपल्याला हे दिव्याचं छोटंसं दान करायचं आहे. आणि आता महिलांचे जर पिरियड्स आले तर मी माझ्या दादांना रिक्वेस्ट करते की तुम्ही हा दिवा लावा. असं काही नाही महिलांनीच लावायला पाहिजे, सायंकाळी तुम्हाला एवढा वेळ मिळू शकतो. किंवा घरात तुमची सासू असेल, आई असेल, जाव असेल, कोणीतरी असेल तर त्यांना हा दिवा लावायला सांगा. आणि या दिवशी आपल्याला सेवासुद्धा करायच्या आहेत, तर कोणत्या करायच्या यावर व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा. आणि ही अगदी छोटीशी सेवा करायची आहे. तर हे झालं दीपदान.
तर ही सेवा प्रत्येकाने नक्की करा आणि याचा अनुभव घ्या. याचा अनुभव तुम्ही घ्या आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कोण कोण ही सेवा करणार मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वटपौर्णिमेला महिलांनी कोणत्या चुका करायच्या नाही आहे. ज्या चुका तुम्ही केल्या तर तुम्हाला वटपौर्णिमेचं फळ मिळणार नाही. जे काय आपण व्रत करतो त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण कुठलंही व्रत करतो आणि चुका केल्या तर काय होतं, त्यामुळे आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. तर यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, खाली तुम्ही जाऊन बघू शकता. आणि एक वटपौर्णिमेची पूजाविधी कशी करायची यावर मी व्हिडिओ केला आहे, तर तो पण तुम्ही खाली जाऊन बघू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.